सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
आखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीचे संस्थापक अध्यक्ष तसेच मार्गदर्शक सोमनाथ गायकवाड तसेच प्रदेश अध्यक्ष पगारे यांच्या नेतृत्वाखाली शहापूर तालुक्यातील मढ येथील बाळासाहेब वामन शिंगोळे यांच्या सामाजिक, राजकीय व कलावंत क्षेत्रातील कामगिरीची दखल घेऊन त्यांची आखिल भारतीय कलावंत न्याय हक्क समितीच्या ठाणे जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या प्रसंगी शिवसेना उपतालुका प्रमुख नरेश निमसे, संतोष घरत, विष्णू पडवळ, कैलास खंडागळे हे उपस्थित होते. या निवडणुकीमुळे त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
आणि महाराष्ट्र प्रदेश कमिटीचा देखील ठराव करून ठाणे जिल्ह्याच्या अध्यक्षपदावरती ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते, शैक्षणिक, त्याचप्रमाणे धार्मिक आणि राजकीय प्रांतामध्ये देखील त्यांचा चांगलं खूप प्रभुत्व आहे, असे सर्वांचे आपले परिचित बाळासाहेबजी शिंगोले यांना आपण आज ठाणे जिल्हा अध्यक्षपदावरती नियुक्त करत आहोत. त्यांच्या माध्यमातून ठाणे जिल्ह्यातील जे जे काही कलावंत आहेत, कवी, गायक, शाहीर, वादक, वाघे, मुरळी, गोंधळी, अभिनेते, नाटककार, बहुरूपी, पोतराज, आराधी, गोंधळी, देवदासी, तमाशा कलावंत, त्याचप्रमाणे चित्रकार, अजूनही राहिलेले आपले जे काही भटके कलावंत आहेत, या सर्व कलावंतांच्यासाठी यापुढे बाळासाहेबजी शिंगोले आणि त्यांचे सर्व सहकारी इथून पुढे प्रामुख्याने काम करतील आणि शासनाच्या येणाऱ्या ज्या ज्या योजना आहेत की ज्यामध्ये केंद्र सरकार असेल, त्याचप्रमाणे आपलं राज्य सरकार असेल, या दोनही सरकारच्या योजना ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक तळागाळातील कलावंतांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सातत्याने करतील, अशी मी या ठिकाणी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या संघटनेचे राष्ट्रीय प्रमुख सल्लागार आदरणीय DY Pagare sir यांना विनंती करतो की त्यांनी आपले नवनिर्वाचित ठाणे जिल्हा अध्यक्ष बाळासाहेबजी शिंगोले यांचं शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
aajcha maharashtra न्यूजसाठी मनोहर पाटोळे, शहापूर.